हॅलो फ्रेंड्स, तर आज मम्मी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा झटपट 15 मिनिटात होईल असा कुरकुरीत पण तितकाच पौष्टिक असा नाश्त्याचा पदार्थ करणार आहे. मुलं भाज्या खायला नकार देतात, तर त्यांनी एकदा हा नाश्ता खाल्ला तर परत परत बनवून मागतील, इतका मस्त लागतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी 2 वाटी रवा, अडीच वाटी पाणी घालून 10 मिनिटं भिजत ठेवला होता. रवा आधी भिजत घातल्यामुळे रवा पाणी शोषून घेतो आणि छान फुलतो. यासाठी मम्मीने बारीक रवा वापरला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तो मिक्सरवर बारीक करून घ्या. 10 मिनिटांनंतर त्यात अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी चिरलेला टोमॅटो, अर्धी वाटी किसलेला गाजर, अर्धी वाटी शिमला मिरची, अर्धी वाटी चिरलेली कोथिंबीर, 12 ते 15 हिरव्या मिरच्या चिरून घाला. इथे मिरच्या तुम्हाला कितपत तिखट हवा आहे तसं घाला. अर्धी वाटी बेसन, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 वाटी दही घालून मिक्स करूया. हे आता मिक्स करून झालं आहे. त्यात खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा घालून मिक्स करूया. आता हे मिक्स करून झालं आहे. हे बघा, ही बॅटरची परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. ह्या कन्सिस्टन्सीसाठी तुम्हाला लागलं तर त्यात थोडं पाणी घाला. आता गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात तेल घालूया. मग तीळ घालूया. त्यावर हे बॅटर घालून ते पसरवून घेऊया. हे जास्त जाड किंवा पातळ नाही घालायचं. आता झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घेऊया. एका साईडनी शिजवून झालं की दुसऱ्या साईडनी शिजवून घेऊया.
हा नाश्ता दोन्ही बाजूने शिजवून घेतल्यामुळे छान कुरकुरीत तयार होतो. आता हे शिजवून झालं आहे, ते काढूया. आता आपला रव्यापासून झटपट 15 मिनिटात कुरकुरीत असा नाश्त्याचा पदार्थ तयार झाला आहे. हा नाश्ता सॉस सोबत खूप छान लागतो. तर हा नाश्त्याचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.